फेसबुक लाइव में आपका स्वागत है. मैं बशीर शेख. आज हम अ, लातूर शहर संजय बनसोडे साहब के घर पे है. आज बहुत बड़ा दिन है. अ, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का फुटी पुतला पूरे मराठवाड़े में नहीं है, ऐसा पुतला इन्होंने बनाया है. मैं आज हम संजय बनसोडे, माजी मंत्री और उदगीर के आमदार, इनसे बात कर रहा हूँ. सर, क्या कहेंगे? आज बहुत अच्छा आज आपने कार्यक्रम दे रहे हैं.
आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा संपन्न त्या ठिकाणी होणार आहे. जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील अशी अ, माझी भावना त्या ठिकाणची आहे. म्हणून या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहावं असं नम्र आव्हान सुद्धा या ठिकाणी मी करतो. खरं तर बाबासाहेबांच्या कृपेमुळेच आम्ही आमदार, खासदार या ठिकाणी होऊ शकलो आणि म्हणून त्यांचा आज पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित त्या ठिकाणी जमत आहोत आणि त्या कार्यक्रमाला अ, मोठ्या संख्येनं अ, भीमसैनिक, इतर समाजातले सुद्धा लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि महागायक आदर्श शिंदे यांचा गीत गायनाचा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपण हजारोच्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
अजित पवार साहब कब आ रहे हैं? कितने बजे प्रोग्राम है वो?
माननीय अजितदादा पवार साहेब संध्याकाळी सात वाजता करेक्ट बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला त्या ठिकाणी भेट देतील आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाचं लोकार्पण त्या ठिकाणी करतील आणि साडेसात वाजता सभेला त्या ठिकाणी सुरुवात होईल.
ये थे संजय बनसोडे जी और ज़्यादा से ज़्यादा लोगों ने आना चाहिए इस कार्यक्रम को. बहुत अच्छा कार्यक्रम है. पूरे मराठवाड़े के लोगों ने इस अ, आदर्श लेना चाहिए. हर मराठवाड़े में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का पुतला पंद्रह फुटी पुतला होना चाहिए और अ, ये कार्यक्रम बहुत अ, बेहतरीन है. अजित पवार साहब यहाँ पे आ रहे हैं, तो मैं मा- लातूर के हो या मराठवाड़े के लोग हो, सभी इस कार्यक्रम में शिरकत फरमाओ, ऐसा आह्वान करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज़.